नमस्कार, आज मी तुम्हाला चटपटीत हिरवी मिरची फ्राय बनवून दाखवणार आहे. ही मिरची तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबर सुद्धा मस्त लागते. एकदा अवश्य ट्राय करून बघा. तर त्यासाठी इथं मी दोनशे ग्राम अशा फिक्कट रंगाच्या मिरच्या येतात ना, लांब तशा घेतलेल्या आहेत. ह्या थोड्या कमी तिखट असतात. तर आता ह्या मिरच्या मी चांगल्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही. या मिरच्या आपल्याला बारीक बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत. तर मी असे छोटे छोटे मिरच्यांचे काप करून घेणार आहे. तर सर्व मिरच्या याचप्रमाणे मी कट करून घेतलेल्या आहेत. आता इथं कढईमध्ये मी चमचाभर तेल गरम करून घेतलं. खूप तेल घालायची आवश्यकता नाही. अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं चांगलं तडतडलं की इथं मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. खूप बारीक ठेचायच्या नाहीत, तर अशा ओबडधोबड ठेचून घ्यायच्या आहेत, त्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. मस्त अशा खमंग लसणाच्या पाकळ्या परतून झाल्या की मग याच्यामध्ये पाव चमचा हिंग आणि एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे तो घातला. आणि कांदा आपल्याला मीडियम गॅसवर चांगला हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा परतायची आवश्यकता नाही. कांदा परतून झाला की मग याच्यावर ह्या कट केलेल्या मिरच्या घालायच्या. म्हणजे आता जो कांदा परतायचा राहिलेला आहे तो सुद्धा या मिरच्यांबरोबर चांगला परतून होईल. तर मिरच्या चांगल्या अशा दाबून दाबून भाजून घ्यायच्या, म्हणजे मिरच्या अगदी व्यवस्थित अशा भाजल्या जातात. मीडियम गॅसवर एक चार ते पाच मिनटं मिरच्या भाजून घेतल्या. ह्या बघा छान अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता इथे आपण काही पावडर मसाले घालूयात. तर त्यामध्ये इथं मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर, थोडंसं साधं मीठ, थोडं काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर का आमचूर पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथं एक ते दीड चमचा लिंबाचा रससुद्धा पिळून घेऊ शकताय. आता गॅस एकदम कमीच केलेला आहे आणि कमी गॅसवर हे सर्व मसाले चांगले या मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एखाद मिनटं हे मिरचीबरोबर चांगले परतून घ्यायचं. गॅस कमीच करायचा, झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे मिरचीमध्ये हे सर्व मसाले चांगले मिक्स होतील. दोन मिनटांनी पाहू शकताय मस्त अशा मिरची फ्राय तयार झालेली आहे. एकदा अवश्य ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.